हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Realllifestory. तर मी आलेली आहे मामाकडे आणि तुम्हाला मी आज मामाचा जो फार्म हाऊस आहे तो दाखवणार आहे. तर इकडे बघा, ह्यांचं चाललेलं आहे चहा पिणं आणि ह्या साईडला मामाची मुलगी आहे, तिचं परीक्षा चालू आहे, तर अभ्यास चालला आहे. आणि मागे तुम्ही बघत असतील.
हे आंबेला
आणि इकडे बघा, हा जो आहे ना, तर इथे बघा मस्त मामीने चहा बनवून आणलेला आहे आणि ह्यांचं चहा पिऊन झालेला आहे. आणि ह्या साईडला बघा, हा बघा हा मामाचा इकडे घर आहे आणि त्या साईडला आंब्यांची झाडं आहेत, खूप आंब्यांची झाडं आहेत.
ना मामी दाखवा ना, मामी भांडी घासायला.
इकडे बघा आरू आलेली. आरू तू कुठे आलेली आहे? आ घरी आलेली आहे.
घरी.
आणि तुझ्या हातात काय आहे?
आम्हाला
आंबट आहे.
आंबट आहे.
आंबा बोलतात त्याला, आंबा.
कैरी.
काय आहे ते?
आंबा.
आंबा.
कैरी.
बापरे, काय ग. हा,
तू कुठे आलाय? कंचाड.
चर कंचर
कुठे? कंचना.
कंचला नाही.
कंचना भूत.
तू कुठे आलेली आहे?
बोय
बोईसर.
बोईसरला.
बोईसरला नाही आलेली.
आली मम्मी.
हा आली.
आली.
थांब.
या साईडला बघा पूर्ण आंबेच आंबे आहेत आणि तिकडे पुढे फणस आहे, त्याला फणस सुद्धा खूप आलेले आहेत.
जी इथे मग काय दाखवते.
व इकडे जांभूचं वगैरे झाड आहे, इकडे सीताफळ. ए ते आंब्रक आलेत का ग? तर ह्या साईडला बघा केवढे फणस आलेले आहेत. हे बघा पूर्ण झाड जो आहे ना पूर्ण भरून गेलेला आहे. बघा तुम्हाला इकडनं मी दाखवते, बघा केवढा भरलेला आहे फणस, वरतीपर्यंत पूर्ण फणस त्याला आलेले आहेत. बघा आम्हाला विकत फ आणायची गरजच पडत नाही कधी फणस, कारण की इकडनंच आम्हाला भरपूर भेटून जातात. आणि आम्ही आंबेसुद्धा कधी विकत आणत नाही, कारण की हे बघा एवढे आंबे आहेत भरपूर. आंबे खाऊन खाऊन कंटाळा येतो, एवढे आंबे येतात. हे काजू आहेत का ग?
आईला वगैरे आहे का? एक काजू
आहेत ना का तुला?
काजू पिकलेत.
पिकली नाही.
ओय माई, मला विहिरीत बघायचंय.
हे बघा इकडे आंबे बघा,
ए अस्सल काचली बघितली का?
आई असली
हे बघा इकडे आंबे बघा, पण या फेरी जाम कमी आंबे आलेले आहेत. का गं एवढे कमी आलेत आंबे? आता पूर्ण आंबे भरून गेलेले असतात एवढे. या फेरीस आंबेच नाही मिळत जास्त, कमी आंबे कमी आंबे खायला भेटतील. ते आंबरक आलेत का गं?
असते.
आमक नाही आलं आता का काजू.
हे बघा, हे पूर्ण काजू भरलेला आहे. अजून लहान आहेत पण आता होतील, तयार व्हायला लागलेले आहेत. आणि खाली बघा असे पूर्ण पडलेले आहेत. मग मामाच्या मुली काय करतात, अशा बिया ज्या आहेत त्या गोळा करून ठेवतात आणि मग फोडून खातात.
हा फोडू काय?
बघा
चला, मला उन्हात कंटाळा आलाय.
त्या साईडला बघा शेतामध्ये पूर्ण चवली लावलेली आहे तिकडे.
बंगला सांग ना उघडायला. नाही.
छोट्या मामांची तब्येत बरी नाही, ते ॲडमिट आहेत आणि त्यांना स्टोनचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर गेले ते आठ दिवस वाड्यामध्ये ॲडमिट आहेत. तर मला काही जायला भेटलं नाही, कारण की मुलींचे एक्झाम चालू होते आणि काल मुलींची एक्झाम संपली आहे शनिवारी. मग मी त्यानंतर लगेच मामाला बघायला गेली. मोठ्या मुलीला मी घरीच ठेवून आलेली आणि छोटीला घेतलेली आहे आणि आता मी रिटर्न लगेच जाणार आहे. मामाकडे आमच्या तर आठ आठ दहा दिवसामध्ये फेऱ्या चालूच असतात, कारण की आठ पंधरा दिवस जर झाले आणि मी गेली नाही तर मामा लगेच फोन करून बोलवतात. मामी पण तशाच आहेत, मामी पण लगेच मला फोन करून बोलवतात आणि मामी मामाच्या मुली पण. तर त्याच्यामुळे आमचं आठ पंधरा दिवसामध्ये हे मामाकडं जाणं असतंच. मी माहेरी जास्त जात नाही, पण मामाकडे माझं जास्त जाणं असतं. तर आज मी तुम्हाला हा छोटासा vlog शूट केलेला आहे, तो शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर जर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट टाईम मी तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ तिथला शूट करून शेअर करेल. तर तुम्हाला बघायला आवडेल का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेल. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. तर इथे बघा ही फुलं आहेत आणि खूप छान फुलं आहेत, म्हणून मी एक सुंदर असं ती एक क्लिप घेतलेली आहे. मला ती फुलं खूप आवडली. छान अशी फुलं आहेत आणि त्यांचा छोटासा हा गार्डन पण आहे. चला तर मग बाय.